उदगीरमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या जाहीर सभेने प्रचाराला मिळाली मोठी गती उदगीर भाजपा राष्ट्रवादी युतीच्या उमेदवार स्वाती सचिन हुडे यांच्या प्रचाराला आज मोठी चालना मिळाली राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या जाहीर सभेने उदगीर परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले सभेत बोलताना मुख्यमंत्री फडणवीस यांनी उदगीर शहरात झालेल्या विकासकामांचा उल्लेख करत गेल्या पाच वर्षांत शहराच्या चेहऱ्यात झालेला बदल अधोरेखित केला उदगीरच्या सर्वांगीण विकासासाठी अजूनही अनेक महत्त्वाची कामे बाकी आहेत ती पूर्ण करण्यासाठी मजबूत नेतृत्वाची गरज आहे त्यामुळे दोन डिसेंबर रोजी स्वाती सचिन हुडे यांना प्रचंड बहुमताने विजयी करा असे आवाहन त्यांनी नागरिकांना केले यावेळी बोलताना त्यांनी महिलांसाठी राबवण्यात आलेल्या राज्य सरकारच्या महत्वाकांक्षी योजनांचा उल्लेख करून राज्यातल्या लाडक्या बहिणी आता लखपती दिदी होणार आहेत असे आश्वासन देत महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणाबाबतची सरकारी भूमिका स्पष्ट केली मुख्यमंत्री फडणवीस यांच्या सभेला आज उदगीर शहरात मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते या जाहीर सभेमुळे प्रचाराला जोरदार वेग मिळाल्याचे चित्र उदगीर <Do travailler Platform in Salah>

যে করি বলতে তোমরা অপর খুশি টিভি যারা মিটি মিলা আর সবচেয়ে বড় গুরুত্বপূর্ণ যে কাজ নাই বানানোর গুরুত্ব যত আর হ্যাঁ প্রত্যেক করে

कि क्या पहले दोस्तों बाद में दोस्तों तो कि तुम भी लोगों को पूछा है क्या अधिकारी अतिरिक्त जिला अधिकारी का कार्य अतिरिक्त एसपी का कार्य सभी अतिरिक्त का कार्य क्या है वो देखना है कि वो महिला जा रही बाहर का जो भी जिंदगी तैयार कर रही है जिंदगी ये क्या वो

يا ريت يا دیشکو ایک کریں کہ یہاں اپلوہ سانو وچتو آج اپ मोदीजींनी व्यवस्था केली आहे आणि आपणही तुम्हाला माहिती आहे की महात्मा फुले जनआरोग्य योजनेच्या अंतर्गत प्रत्येकाला पाच लाखापर्यंतचा इलाज आता मोफत केलेला आहे आणि मला सांगताना आनंद तेराशे आजार आहेत समावेश राज्यामध्ये कुठले कुठले आजार समावेश आणि तेराशे रोज आता चोवीसशे आजारापर्यंत आम्ही हा इलास वाढवला आता चोवीसशे आजारा करता पाच लाखापर्यंतचा खर्च राज्याचं सरकार घेईल आणि नऊ वाजार लक्षात दोन हजारामध्ये पाच लाखापेक्षा जास्त पैसा आपल्याला द्यावा लागतो